नमस्कार, तुम्ही आंबेगावच्या तहसील कचेरीमध्ये आलात, कुठलं काम घेऊन आलात, नेमका प्रॉब्लेम काय?
हां. हो. माझं एक पाईपलाईन परमिशनसाठी तीस एक दोन हजार तेवीसला अर्ज केला होता मी, ते पेंडिंग आहे यांच्याकडं. दुसरा रस्ता एक अडवला आहे, त्यासाठी मी मी जवळजवळ पाच सहा चकरा घातल्या. माझं पेरूचं शेत आहे, पेरूच्या शेतामध्ये मला जाता येत नाही. शेजारच्या माणसाने एक पंधरा फुटाच्या आसपास फक्त शेती आहे तिथं मी
अर्ज अर्ज कधी केलेला आहे?
अर्ज मी पाईपचं ते ते तीस एक दोन हजार तेवीसला केलेलं आहे.
पाईपलाईनचा अर्ज कधी केला आहे? त्याच्यानंतर तुम्हाला पत्राचं उत्तर नाही, कळवलं नाही, काहीच नाही.
काही नाही, काही नाही, फक्त स्थळ पाहणीसाठी तसं तसे आले होते.
आता पाणंद रस्त्यासंदर्भामध्ये शासनाचं धोरण अतिशय कडक आहे.
हां.
शेतातला माल ने आण करण्यासाठी जर अडवणूक होत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारच्या सूचना आहेत. तुम्ही अर्ज कधी केला आहे?
मी अर्ज सोळा पाच सोळा पाच दोन हजार चो चोवीस हां पंचवीस सॉरी.
सोळा पाच दोन हजार पंचवीस. आंबेगावचे तहसीलदार कोण आहेत?
संजय नाकळे.
ते काय म्हणाले?
त्यांना भेटलो होतो मी लोक अदालतीच्या दिवशी, तर ते मला म्हणले हे रे छोटी काम माझ्याकडे घेऊन येऊ नका, तुम्ही तुमच्या गा गा गाव पातळीवर हे प्रश्न मिटवून टाका तुमचे तुम्ही.
म्हणजे कदाचित त्यांचं असं म्हणणं असेल का त्यांच्या हाताखाली जे अधिकारी आहेत, निवासी तहसीलदार वगैरे, त्यांना भेटा.
हां हां.
इथं निवासी तहसीलदार कोण आहेत? नायब निवासी तहसीलदार.
किरवे साहेब आहेत.
मग किरवे काय म्हणाले?
नाही, किरवे साहेबांना भेटलोच नाही मी आत्तापर्यंत कधी.
तुम्ही आता किरवेंना भेटले ना, ते काय म्हणाले आता?
आत्ता भेटलो ते म्हणजे उद्या नोटिसा काढतो.
पण त्यांच्याकडे अर्ज सापडत नव्हता.
हां, अर्ज सापडला नाही, त्यांना आपण झेरॉक्स कॉपी दिली त्यांना परत अर्ज त्याची. आज त्यांना माझं मला फक्त माझा रस्ता हवा करून तिथं.
तुमची मागणी काय?
मला पेरूचे पीक आहे.
आता पहा, राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे, केंद्रामध्ये मोदी साहेब आहे, सबके साथ सबका विकास, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. इथं अधिकारी कोण, कर्मचारी कोण, काहीच समजत नाही. कोणाच्या गळ्यामध्ये I card नाही. आपण एखाद्याला म्हणायचं शिपाई आहे, ते असायचे मोठ्या पोस्टवर.
मला इथं मला मा मी जे जोशी मॅडम म्हणून आहेत त्यांना आता भेटलो मगाशी सकाळी येऊन तिथं, तर त्यांनी सांगितलं की तुमचा अर्जच आमच्याकडे नाही मिळत माझ्याकडं, म्हणून ते आता नाही तर.
साहेब, आता तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही इथं सगळे आहेत, पदाधिकारी आहेत, तुमच्या विचारांच्या पक्षाचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाची आंबेगावच्या तहसील कचेरीमध्ये कामं मार्ग लागत नाही, तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर पाहिलेले. सर, तुम्ही काय सांगाल?
अ, याच्यामध्ये सरकारची स्पष्ट भूमिका आहे. अ, सात दिवस किंवा पंधरा दिवस जे काय लोक अर्ज देतात किंवा ज्या काही तक्रारी आहेत तर त्या तातडीनं मार्गी लावाव्या अशा महसूल मंत्र्यांचे डायरेक्ट आदेश आहेत. तर आज इथं आल्यानंतर तहसीलदार साहेबांना फोन लावला होता, तर ते मुंबई या ठिकाणी अ, त्यासाठी गेलेले आहेत, तर त्यामुळे ते आज नाही आहेत.
हायकोर्टामध्ये काहीतरी.
तर आता ह्या यांचा नेमका अ, रोडचा विषय तर ते तहसीलदार तहसीलदार साहेब सांगतील.
सर, अर्ज करून महिना झाला, इथं अर्ज सापडत नाही. टेबलावरच्या मॅडम म्हणत मी आता दोन दिवसापूर्वी आले, काल आले, आज आले, माझ्याकडे ते टपाल अजून आलंच नाही. काय त्याचा अर्थ घ्यायचा?
तर या तक्रारी सर्व प्रांत साहेबांना बी आता मी पाहिले समोर, प्रांत साहेबांना बी या तक्रारीचा प्रश्न
साहेब, हे प्रांत साहेबांना भेटले, प्रांत साहेबांनी तहसीलदारांना सांगितलं होतं तरी यांचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. आज सुद्धा आम्ही प्रांत साहेबांशी बोललो, ते म्हणाले मी उद्या इथे येणार आहे, हा विषय मार्गी लावतो. प्रांत साहेबांनी सांगण्याची आवश्यकता येऊ नये, यांचा प्रश्न नियमात असेल काम तर ते मार्गी लागायला हवं.
शंभर टक्के प्रांत साहेब याच्यात प्रश्न मार्गी लावतील. आणि तहसीलदार साहेबांचा काय विषय असेल तर उद्या साहेब आल्यानंतर बी आम्ही इथं येणार आहोत. बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आहेत की त्याबद्दल बी ते विषय मार्गी लावतील.
साहेब, आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील तरी राहिलेत अनेक वर्ष, त्यांच्याच तालुक्यामध्ये जर असा ढिसाळ कारभार असेल, कोणाच्याही गळ्यामध्ये I card नाही, ऑफिसर कोण, पिऊन कोण, कसं ओळखायचं?
साहेबांची काही चुकी नाही याच्यात, अधिकाऱ्यांनी जबाबदारी ओळखून प्रत्येक गोष्ट केली पाहिजे.
कुठल्या साहेबांची चूक नाही
वळसे पाटील साहेबांची याच्यात
साहेब, त्यांचा तालुका आहे, आपल्याला अभिमान आहे वळसे साहेबांचा, पण त्यांच्या कार्यालयामध्ये जर असा सामान्य माणसाला न्याय मिळत नसेल, आपण वळसे साहेबांना नाव ठेवत नाही, पण किमान विषय त्यांच्यापर्यंत जाईल.
शंभर टक्के शंभर टक्के त्यांच्यापर्यंत या ते अधिकारी अधिकारी अधिकाऱ्यांच्या चुकी आहेत, अधिकाऱ्यांनी जबाबदारीने त्यांचे त्यांचे विषय केले पाहिजे.
इथल्या स्टाफने I card तर घातलं पाहिजे किंवा स्टाफही आपला दुश्मन नाही.
जे कार्ड आहे सरकारने नियमात कार्ड बी घालायला सांगितलेत ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांनी केलं पाहिजे.
आता तुमच्या समोर जे पर्सन आहेत साहेब, त्यांचा विषय मार्गी लागत नाही, तुमच्याकडनं त्यांना काय मदत होईल?
शंभर टक्के आम्ही प्रांत साहेबांना बी या विषयात संदर्भात उद्या बोलूच आणि तातडीनं यांचा विषय मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू.
एक मिनिट हा.
काय विषय? रस्त्याचा विषय इकडे.
तुमचे दोस्त आहे.
वणे साहेब, आपण आलो आहोत घोडेगाव तहसीलदार कार्यालयामध्ये. बाळासाहेब लायगुडे हे मला जुन्नरला भेटले आणि यांनी त्यांच्या जो तहसीलदारांना तक्रार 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 अर्ज केला आहे कोर्ट ॲक्टप्रमाणे कलम पाचप्रमाणे रस्त्यात अडथळा दूर करण्यासाठी. आज अर्ज करून एक महिना दोन दिवस झालेत, पण तो त्यांचा अर्ज तहसीलदार कार्यालयाच्या डिस्पॅचमध्ये कुठेच दिसून येत नाही. मग आम्ही नायब तहसीलदार किरवे साहेबांना भेटलो आणि किरवे साहेबांना झालेली संपूर्ण हकीकत सांगितली की किरवे साहेब, आपण जुन्नरला चांगल्या प्रकारे काम केले, आपण आता आंबेगावमध्ये आहात, तर किरवे साहेब ह्या बाळासाहेब लायगुड्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता हवा आहे, कलम ॲक्ट पाचप्रमाणे सगळे डॉक्युमेंट त्याला जोडलेले आहेत, पण एक महिन्याचा कालखंड उलटून गेला आहे की साहेब आपण न्याय द्या. त्याप्रमाणे साहेबांनी आमच्याकडनं एक अर्जाची प्रत घेतली आणि संबंधित सेक्शनच्या मामलेदारच्या काय क्लार्कला सांगितलं, जोशी मॅडमला, की उद्याच्या उद्या सदर अर्जदार आणि जाब देणार आहे यांना नोटिसा काढा. तर किरवे साहेबांना आम्ही विनंती करतोय की साहेब, आज सर्वसामान्य नागरिकांवर जर असे अन्याय होत असेल, त्यांना जर न्याय मिळत नसेल आणि मग आमच्यासारखे जुन्नर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते घोडेगावमध्ये येऊन
प्रकरण कशाचं आहे? प्रकरण नेमकं कशाचं आहे?
मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम पाच प्रमाणे रस्त्यातील अडथळा दूर करणे, रस्ता
विषय काय? विषय रस्ता.
मला शेतीत जमी शेत जमिनीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आता ठेवला. शेजारच्या माणसांनी रस्ता पूर्णपणे बंद केला आहे, खो खोदून टाकलेला रस्ता. मला पायीसुद्धा त्या माझ्या शेतात जाता येत नाही. माझी आज अडीच हजार पेरूची झाडे आहेत माझ्या शेतामध्ये. मी पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती, पेरूची झाडे आहेत
कशाची झाडे?
पेरूची
पेरूची झाडे.
आणि पेरू आता माझा हार्वेस्टिंगला आहे.
हार्वेस्टिंगला, अच्छा, हार्वेस्टिंगला आहे.
आता पेरू हार्वेस्टिंगला आहे. आत्ताच माझ्याजवळ अडीच लाख फोम बसवत मी पेरूला. आत्ता
मग लागवड कशी केली? मग लागवडीला गेले कशी?
लागवडीचा रस्ता होता ना पहिला आमचा, पहिला जुना रस्ता आहे तो.
पूर्वी होता, आता बंद झालाय.
आत्ता त्यांनी बंद केला त्या माणसाने,
समोरच्या शेतकऱ्यांनी तो उखडला, जाण्यासाठी बंद केलाय.
त्यांनी तो रस्ता बंद केलेला आहे तो. त्याच्यावर माझ्या मताने शासनाने योग्य ती कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
तुम्ही तहसीलदार साहेबांना भेटले?
हो, तहसीलदार साहेबांना भेटलो की
मग तहसीलदार साहेब काय म्हणाले?
तहसीलदार साहेबांना मी लोक अदालतीच्या दिवशी भेटलो. त्यांनी मला सरळ सरळ सांगितलं, ही छोटी गोष्ट माझ्याकडे आणू नका, तुम्ही तुम्ही गाव पातळीवर हा प्रश्न मिटवा.
म्हणजे तलाठी सर्कल यांना भेटा,
हा तलाठी सर्कल किंवा ग्रामपंचायतीचे जे लोक असतील त्यांना मी, हां जे काय असेल त्यांना, हां मग मी प्रांत साहेबांना भेटलो.
तंटामुक्ती समिती वगैरे. तुम्ही प्रांत साहेबांना पण भेटले ना?
प्रांत साहेबांनी माझ्यासमोर तहसीलदार साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं त्याच्यात लक्ष घाला, हे तुम्हाला भेटा येतील. मी तहसीलदार साहेबांना त्याच्यानंतर तीन वेळा भेटण्यासाठी प्रयत्न केला, पण मला तिन्ही वेळा ते ऑफिसमध्ये सापडले नाही तिथं.
तिथं प्रशासकीय काही कामं असतात, तुम्हाला मुंबईला जावं.
ते मान्य आहे, पण मी अख्खा दिवस घालवतो. मी शेतात काम केलं तर माझे कमीत कमी पाचशे रुपयाचं मजुराचं काम तरी वाचेल ना माझं.
आता तुम्ही किरवे साहेबांना भेटायला आलात, काय अपेक्षा?
मला फक्त एवढीच अपेक्षा आहे, किरवे साहेबांनी या प्रकरणात थोडंसं लक्ष घालावं आणि माझं रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावं.
सर, शेतकरी तुमच्याकडे आलेले आहेत, त्यांचा प्रश्न महिना झाला मार्गी लागलेला नाही, लोकांना या कार्यालयाकडनं अपेक्षा आहे, सर काय सांगाल?
त्यांना नोटीस संबंधित प्रकरणाबाबत आता नवीन बदली होऊन एक क्लार्क आले, त्यांना उद्याच्या उद्याच नोटीस काढायला सांगितले आणि सर्व बरेच जे काही पेंडिंग काम आहे त्याचा मी आढावा घेऊन ते सर्वांना नोटीस काढलेत आज.
सर, इथं जे कर्मचारी कामाला आहे म्हणजे शिपाई कोण, ऑफिसर कोण समजत नाही, कोणाच्याही गळ्यामध्ये I card नाही. सर, उपाययोजना काय असेल?
नाही नाही I card दिलेच साहेब आपण सर्वांना, पण ती अंमलबजावणी कर कारवाई करत आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.